नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व पालकांचे किंवा विद्यार्थ्यांचे सर्वांचे हार्दिक स्वागत. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आजचा जो व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे भारत देशामधील टॉप 10 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस, म्हणजे ज्यामध्ये AIIMS आणि JIPMER सोडून सुद्धा ऑल इंडिया कोट्यामधून आपल्याला टॉप 10 म्हणजे एकदम टॉपमोस्ट कॉलेजेस जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत ते वेगवेगळ्या राज्यामध्ये आहेत आणि त्या राज्यामधलं जे रँकिंग आहे ते ज्यांचं ऑल इंडिया रँक 5000च्या आत असतं, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना 5000च्या पेक्षा कमी रँक मिळतो, ऑल इंडिया रँक देशामधला क्रमांक ज्याला असतो त्याला आपण ऑल इंडिया रँक म्हणतो. हे अशा प्रकारचे <coughs> भारत देशातील टॉपचे कॉलेजेस आणि त्यांचा जो 2023 मधला कट ऑफचा जो रँक आहे तो रँक मी आज आपल्याला सांगणार आहे. त्यामध्ये एक नंबरला जे कॉलेज येत आहे ते म्हणजे Maulana Azad medical college new Delhi, याचा जो कट ऑफ आहे तो 1112 एवढा ऑल इंडिया रँक आहे. Institute of medical sciences BHU Varanasi, म्हणजे आपण बनारस हिंदू युनिव्हर्सिटी वाराणसी किंवा काशी किंवा बनारसमध्ये जे आहे 1325 एवढा ऑल इंडिया रँकला हे कट ऑफ राहिलेला आहे. त्यानंतर Vardhman medical college and Safdarjung hospital new Delhi या ठिकाणी 2718 एवढ्या रँकला शेवटचं मिळालेलं आहे. SMS medical college Jaipur हे 2886 एवढा रँक असणाऱ्याला शेवटचं सीट मिळालेलं आहे. त्यानंतर BJ medical college Ahmedabad या ठिकाणी आपल्याला 3271 एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला मिळालेला आहे. मद्रास मेडिकल कॉलेज चेन्नई हे सुद्धा 3308 एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला हे शेवटचं कॉलेज मिळालेलं आहे. Seth GS medical college आणि KM hospital Mumbai हे महाराष्ट्रातलं पण कॉलेज आहे, याला 3668 एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला शेवटचं सीट मिळालेलं आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज कच्चीकोडा कालिकत या ठिकाणी असणारा 3708 एवढा रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला मिळालेला आहे. आणि university of college of medical sciences and GTB hospital Delhi 4497 म्हणजे 4500 एवढा रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला हे 10व्या नंबरचं गव्हर्नमेंटमधलं टॉपचं कॉलेज मिळालेलं आहे. खूप वेळा हे कॉलेजचे रँकिंग जे असतं ते गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सर्वसाधारणपणे सर्व समानच असतात अशा प्रकारचा समज असतो, पण तरीसुद्धा हायर मेरिटचे विद्यार्थी याच कॉलेजकडे जाण्याचा जो कल असतो तो त्याच्यामधला जो कल असतो त्यामध्ये त्या ठिकाणी असणारं अकॅडमिक एज्युकेशनचं क्लायमेट, त्याचबरोबर पेशंट फ्लो किंवा सर्व प्रकारचे व्हरायटी पेशंट फ्लो, त्याचबरोबर अकॅडमिक असेल किंवा UG PGचा जो काही जो सर्व आपल्याला त्या ठिकाणी अनुभव येतो, ह्या यांच्या आधारावरती भारत देशातील हे 10 मेडिकल गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत की त्याचा जो रँक आहे तो 4500 ऑल इंडिया रँक असणाऱ्या सर्व वरच्या वरतीच हे सर्व बंद होत असतात. परंतु या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज फक्त ऑल इंडिया कोट्यामधून आपल्याला मिळत असतात. त्यासाठी महाराष्ट्रातले किंवा सर्वांनाच यामध्ये ॲडमिशन घेता येऊ शकतं. त्याही पलीकडे जाऊन आणखी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण AIIMS, ज्याला All India Institute of Medical Sciences किंवा JIPMER, Jawaharlal Institute of Post Medical and Education and Research Centre Karaikal आणि पॉंडिचेरी हे जे कॉलेजेस आहेत हे यामध्ये धरलेले नाहीत. ह्याच्यामध्ये हे सुद्धा टॉप क्वालिटीचे त्याच लेवलचे असतात. हे रँकिंग फक्त गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत, AIIMS आणि JIPMER हे वगळून कॉलेजेस काढलेले आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की भारत देशामधील पहिले 2000 रँक असणारा विद्यार्थी म्हणजे 1 पासून 2000 पर्यंत असणारे रँक, ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांचा जो कल आहे तो 100% गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजकडे जाण्याचा आहे. परंतु 2023 मध्ये त्यापैकी 10 विद्यार्थी, फक्त 10 विद्यार्थी हे प्रायव्हेट कॉलेजमध्ये सुद्धा प्रेफर केलेले आहेत. म्हणजे ज्यांचा ऑल इंडिया रँक 2000 एवढा आहे, म्हणजे ज्यांचे मार्क्स दरम्यान 700 मार्काच्या आसपास आहेत किंवा 695च्या आसपास एवढे मार्क आहेत, अशा विद्यार्थी सुद्धा प्रायव्हेट कॉलेजमध्ये गेल्या वर्षी 10 विद्यार्थी 2023 मध्ये प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस गेले होते. आणि त्या 10 विद्यार्थ्यापैकी मात्र 6 जे कॉलेज विद्यार्थी आहेत ते मात्र CMC Vellore म्हणजे ख्रिश्चन मेडिकल कॉलेज वेल्लोर तामिळनाडू या ठिकाणी ॲडमिशन घेतलेलं आहे. हा डाटा सर्वात महत्त्वाचा आहे. म्हणजे हे जे प्रायव्हेट कॉलेज आहे ते गव्हर्नमेंटच्या किंवा AIIMS JIPMERच्या सुद्धा टॉपच्या लेवलला जातात, याची परिणिती आपल्याला याच्या माध्यमातून येत असते. एकंदरीत हाय मेरिट स्कोअर करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी भारत देशातील टॉपचे 10 कॉलेजेसचा जो काही लेखाजोखा आहे तो या व्हिडिओमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तो आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.